ए मंगल, इकडे इकडे.
आले आले. काय काम काढलं का नाही बाईने? एक तर झालं उशीर मग.
काय किती वाजल्या? कितीचा टायमिंग आहे शेतात कामाला यायचा? तू आताशी आली, असं कुठं येणं असतंय का?
अहो जरा येऊन द्या, सावलीला उभा राहू द्या, दम खाऊ द्या.
असं कसं दम खाऊ द्या.
हं, किती
किती किती वेळ झाला तुला? बाया कधी कामाला? अगं किती उशीर झालाय, आताशी तू आली, बाया कधी आल्यात कामाला? हा काय टायमिंग आहे का यायचा?
हं. त्या बायांचं मला भूषण नका सांगू. बायांना काय असे शिंगाण्या. मला घरचं बघायचं, दारचं बघायचं, डबे द्यायचे. मला काय लेकर बाळ सोडून तुमच्याच वावरात येऊन बसू काय?
त्या बाया नाही का लेकरं बाळ सगळं करून येत का? तुलाच का दुनियाच्या आखरीत आहे काम?
अगं बाया, त्या बायांचं इथं पोचा मारला तिथं नाही, इथं झाडू मारला तिथं नाही, बाई मला निर्मळ लागत. आणि तसं काय जास्त बोलू नका, कळलं ना? त्या बायांपेक्षा दोन गाम्याला माई वांगे जास्त असते, तेव्हा नाही दिसत काय वय?
अगं तू चार घमेले काढ, पाच घमेले काढ जास्त वांगी, पण त्याचे पैसे देणार ना आम्ही एक्स्ट्रा.
अगो बाया,
हा मग त्या त्या बायाला देत नाही पण तुला देतोय, तरी बी तू लेट येते.
आणि काय एक्स्ट्रा पाच रुपया? मला तिकडे त्या आब्याने बोलावलं होतं, पंचवीस रुपये देत होता जास्त, पंचवीस तरी म्हणले शब्द दिलाय म्हणून इथं आले.
मी त्या दिवशी तुला म्हणले माझ्याकडून चाळीस रुपये घे त्या तीन घमेल्यांचं.
हम्म. अगो बाया, आता नका सांगू, देताना तोंड एवढं एवढं करतात, देऊ का नको, देऊ का नको, एक नंबरच्या चिंगट्या. बरं ते जाऊन द्या, त्या बायांचं कौतुक सांगू नका तुम्ही. लोकांच्या कामं सोडून तुमच्या शब्द मी इथं येते, त्याचं काय नाही तुम्हाला.
आम्ही चिंगटे असतो, तू आली असती का आमच्याकडे शेतात कामाला?
हम्म झालं तेवढंच झालं भूषण. आले असते का? अहो तुम्हाला गरजे.
मग बाया एवढ्या येतात, आम्ही काय त्यांना बिन पैशाच ठेवतोय का?
अगं बाई, मी कधी पगार देता, पण मलाच लय बोलाता का बोलता?
पगार देतोच ना त्यांना.
कारण की मी लगेच बाय ताईने बोलवलं, चल ते काल काम सोड आणि नको येऊन देऊ.
मग तू कधी वेळेला येतच नाही ना कामाला, एक तास लेट
दो एक तास कधी ए ग बसा, दहा पंधरा मिनिटं लेट नाही झालं, लगेच तास लावला.
कधी बी.
वा रे बा.
आता नऊचा टाइम आहे, तू दहाला आली, एक तास लेट झाला ना.
अगो मग येऊन दे ना, संध्याकाळचा काय म्हणता पाचला सोडते, मला सहा वाजता राब राब घेतात, ते नाही दिसत काय तास?
तरी बी आम्ही तुला चाळीस रुपये देतोच ना, तूच नको नको म्हणते
आ, चाळीस रुपयाने काय होत आहे, एक किलो साखर आहे ना.
का? आता मी लेट येते म्हणून तूच नको म्हणते, मी एक तास लेट येते.
मला एक सांगा, चाळीस रुपयात एक किलो साखर येते का? लागल्या सांगायला बेचाळीस आणि पंचेचाळीस रुपये किलो साखर झाली. साखरेपुरतं तर कमी नाही पन्नास रुपये तरी द्यायचे. कायला तुमचा बा उपकार?
लागलं सांग.
उद्यापासून उद्यापासून एक तास लेट ये, पन्नास रुपये घे, पण कामाला ये.
हा, लेट येऊन ना.
हा.
हा, मग बोलायचं नाही. तुम्हाला माहिती काम करते ना म्हणून तुम्ही मला बोलविता.
हा.
तुम्हाला काय मी मला माहिती आहे. तुमचं पोरग कुठे गेलं?
हा, जा जा.
ते दाद्या कुठे गेला?
गेला फिरायला.
बाई, तुमचं लय नाव आहे.
मालाचं काम होतं, ते माल आणायला गेलाय.
हा का?
हा.
तुमचं काय बाई, ते पण आला का ते रुबाब करेन, आई एक पट लेक दुप्पट. तुमचं मी ऐकून घेते. तो म्हणा हा मावशी अशी मावशी तशी, पण ते जाऊन द्या. मी जाऊ का वांग्यात का? मला काय नाही बाई, मी राहते सावलेलो बा, मला काय नाही. राहू का जाऊ?
जा कर, लाग कामाला, जा पटापट.
हा, ल्या पटापटा अशाच आहेत तुम्ही.
हा जा पटापट लाग. तुला काय तेवढंच पाहिजे बोलायला, गप्पा मारायला.
हा हा, बरं राहून द्या आता.
काम कमी आणि.
अयो मालकीन बाई बसल्या होय.
हा, आता आला का प्रमोद तू?
आज झालं नाही आई, लावलं तिथं शटर मध्ये माल भरलाय सगळा.
हा.
आपल्याचं काय झालं वांग्याचं वगैरे?
काय नाही, आल्यात ना बाया खालच्या.
हा हा, कांद्याकडे गेले तोय, कांदे वगैरे बघायला.
हा, खाली गेल्यात, येतील आता इकडं वांग बघ.
अच्छा, कोण कोण आले बरे वांग्याचं? कोण बघणार आहे?
वांग्यात आता ती मंगल आली, मंगलला लावलंय.
अयो मंगला आली होय. अयो मावशी होय, मंगला मावशी.
मंगल, हा, मंगलला लावली कामाला, करायला लागली.
हा हा हा.
ते लेट आली, एक तास लेट आली.
अयो लेट आली म्हणलं, झाले असतील आता सगळे वांगे तिचे.
हा, जा बघून ये.
हा बघून आलोच तिचं, लई गंमत करत राहते ती, नुसते टाइमपास लावते तिचा.
हा हा.
आलो मी बघून मम्मी, थांब.
हा,
आणि ते पप्पांना सांगितलंय, येतील ते शेतात थोड्या वेळाने.
येऊ दे येऊ दे.
वाजला गे रोगाला ये धर गे जरा तोडा तुम्ही, मी आले बरं का. हम्म, बसलेली मटण बसू दे भाई. हो, काय ऊन आहे काय रोग आला. हो, जीवाला नको नको झालं. हम्म, तीनशे रुपये देतील, वांगे तोडा ना वांगे तोडा, मार्केटला नाही तरकारी झाली पाहिजे ना. मरत तिकडं. हम्म, तोडी त्यात बाय, तोडून दे. आता ऊन कसं असं कमी झालं का पटा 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 वांगे तोडून दे. लय उशिरा आली, चाळीस जास्त देते, लय रुबाब करते. ते वांग्याला काय त्यांना असं वाटतं रोजाने बाया आल्या म्हणजे काय काय करून घ्यावं काय नाही, एका दिवसातच सगळं काम झालं पाहिजे. पण रोजगाराला हुशार असतात, बरोबर चुना लावी त्यात. दोन दिवस अजून भरले पाहिजे ना, एका दिवसात कोण काम करून देईल? मग आजचे तीनशे, उद्याचे तीनशे, परवाचे तीनशे, नऊशे असे छापीन. तसं जर म्हणलं नाही दोन तासाचं काम आहे पण तीन दिवस घालवणार. मावशी पटापटा तोडू नका, वज वज तोडा, अधून मधून पाणी पिया. मी आहे ना, काळजी नका करू तुम्ही. ती बांगडी बाया रोग आला, तीनशे रुपये कमवा. अयो, शंभर रुपयाच्या बांगड्याचं वाटोळ.
हो इंदू मावशी, झाले का वांगे तोडून? हा मंगलाबाई कुठे येतात?
अयो वांगे एवढे तोडले होय?
अगं बाया, आ, नाही त्याचं काय, आताच बसले होते, लय ऊन लागत आहे ना म्हणून.
अच्छा अच्छा.
हा.
मम्मीला सांगू काय काय करताय तुम्ही?
आता काय बाया, काय आता काय कशाला सांगत त्यांना, एक तिथं करतात किरकिर.
एक तर तुम्ही लेट आल्या म्हणा आणि इथे येऊन आराम करताय तुम्ही.
आराम कोण करताय?
हा.
मच्छर मारत म्हणजे म्हणजे ते वांगे झटकीत होते.
हा नाही, मच्छरच मारा आता, तेच करायला आले तुम्ही इथं.
हा, अहो आळ्या पडल्या का नाही बघत होते वांग्या. आता कस
वांगे तोडायला सांगितले तुम्ही, नाही का चौकशा करू चाल.
तसं कसं आहे, जरा ऊन झालं ना म्हणलं आळ्याची बिळाची वेगळ्या करावं आपल्या सावलीला बसून बसून.
हा बसून बसून ते काम करा, चला चला काम करा.
हा हा करते.
ते मला आज पाहिजे, आज वांगे नेऊन द्यायचे मार्केटला.
किती किलो तोडायचे?
हा अहो आहेत तेवढे तोडा की आता किती किलो मिलो काय तुम्हाला काही सांगून, तुम्ही तुम्हाला दोन किलो म्हणलं तेवढं तोडता काय?
किती किलो? आम्ही स तसं नाही, आता आम्ही तिघी म्हणजे किती व्हायचे? दहा किलो इकडाम तिकडाम, दोन तीन दिवस जाते ना वांगे तोडायला.
मावशी जेवढा गप्पा मारता ना तेवढं काम केलं तर पुरे.
अहो तर आईच्या वर लिओके. मी काय म्हणते, वांगे होते पण आज सगळे होणार नाही, दोन दिवस अजून वांगे जाते ना आजचा धरून ती.
कसं होईल? तुम्ही असं जर बसू लागले झाडाच्या खाली तर कसं होईल?
तसं नाही तसं नाही, आता थोडं कसं लय ऊन लागत होतं म्हणून. बरं तसं काय नाही, नाही नको नको, लय तीनशे रुपये देतो पण दिमाग करता.
छत्री आणू का छत्री तुम्हाला? हा
बरं जाऊन द्या, मी तोडू का वांगे?
थोडं जा जा ते करून घ्या, आज मार्केटला न्यायचंय.
हा तोडे.
काय बाई आहे ही एक.
हा.
त्यांनी विचारलं काय कुठे गेली मागा बाई, आणि लगेच म्हणले तिकडं बसली. काय बाया, एखाद्या म्हणता पाणी प्यायला गेली. नाही नाही ती बोलले की बाई मला किती बोलले बरं. बाया, यांच्या कामाला करायचंच नाही. काय देते तीनशे रुपयावर जीव काढलाय म्हणून तिकडे दहा किलोच्या वर वांगे तोडायचे नाही.
मालकीन बाई, आम्ही लवकर आलो, चालू बरं का आता. मंगलबाईचं जरा ध्यान द्या बरं का. बर बर देते जा. उद्या या बरं का. हा हा. उद्या लवकर या वावरात. हा. उशीर नका करू उद्या मंगलबाई सारखा. बर बर, तुम्हीच मंगलबाईचं ध्यान द्या. हा हा.
बाई म्हणलं भरताला वांगे न्यावा, दोन चार सापडलेत मोठाले, ते बायाने मस्त नेलं. हे यांना असं चुना लावित बरोबर तिकडं अजून थोडे ते म्हणलं चांगले चांगले. बाया हे किडकं वांग मालकिनीसारखंच किडलंय, बसून बसून किडकी स्वभाव किडका आणि शरीर किडकं. आता काय करते, चांगले किलोभर वांगे नेते तोडून, मोठे मोठे, काही भरताला काही खारं वांग करायला. आणि हिला सांगायचं पावशेरच चालवले. त्या बाया गेल्या, आता मी तोडीत नसते, माझ्या माझ्या पुरतं झालं आपलं काम झालं. आता त्यांना म्हणणार आहे बाई मी पण चालले, येऊन दे एक तास लेट आले तिले बन बन करणार आहे मला माहिती आहे, पण मरू दे तिकडं. आता काय करते, अर्धे वांगे काढून ठेवते, थोडे दाखवायला न्यावं लागते. आता नेतच नाही म्हणून ठेवले तिथं चालवलेत म्हणून. चला आता बा झालं कवर, मी तरी एकटी करू बाई काय. राम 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 राम.
गेलं बाई बाई बाया गेल्या, येतात उशिरा, जात्यात लवकर. पाच नाही वाजले तर त्यांना सुट्टी पाहिजे. म्हणजे काय करते काय माहिती. म्हणजे तर काय आहे, उशिरा यायचं आणि लवकर पळायचं याय.
अगो बाय, काय माझ्याच नावाच्या काय खडीफुडी टाक काय? हा, आम्ही मरणार नाही, काळजी करू नका.
आली बाई तू. आणि तू तुझं झालं का काम? गमेल भरलं का?
ये ताई, जेवढे तोडले तेवढे तोडले. घम्याला भरलं का? गोणी भरत आले वांग्याने, घम्याला भरलं का? त्या बाया काय हुरहुर करीत, त्यांना नाही विचारलं तुम्ही?
आता शेवटच्या वाफ्यात किती काढलं तू वांगी?
आता तिथं किती निघले काय नाही, मला वाटते निघले असेल एक दोन घमेले निघले असेल. आता काय मी काय मोजून टाकी ते काय? दर कप एक, दर कप एक, गोणी भरली नाही याला महत्व. संध्याकाळची झाली तरकारी.
मग आता तू कशाला आली माझ्याकडे तिथं काम करायचं सोडून?
कशाला आली माझी?
वांगी तोडायचं सोडले, इकडं आली.
अय बाई, आता ते गेल्यात. मी नाही बाई, मी नाही आता, मी मसले तोडले त्यांच्यापेक्षा मी कितकं. आता ते सकाळ धरून जेवढं काम नाही केलं तेवढं मी एकटीने एका तासात केलं. त्या गेल्यावर गडीभर लेट आले तर दीड तास झाले मला इथं दाबून धरले.
नाही आता एवढा वाफा उपट मेथीचा
काय नाही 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 जमणार नाही मला ही मेथी नको.
एवढा उपटू लाग. आ तुला बी नेईल भा भाजी करायला ने थोडी थोडी.
कोणाला? आई मेथीला कुत्रा खायना. पाच रुपयाला मेथी मिळते आणि त्याच्यासाठी तास घालू काय? माझ्या पोराला म्हणलं तर ते त्याच्या मित्राची इथं उताड आले, फुकाट घेऊन ये. ती पण नाही बाय, मला नाही जमणार.
अगं थोडी उपटू लाग,
तुम्हाला सांगू का, मला लय आता उन्हाने चक्कर यायला लागली, मी जाते.
दहा बारा गड्ड्या उपटू लाग आणि मग जा.
दहा बारा गड्ड्या म्हणजे काय संध्याकाळचे सहा वाजवायचे काय मला इथं?
हम्म. हा जा, सात वाजू दे, तुला पैसे देते.
नको बाई मला पैसे. पैसे तर आम्हीच दाखव दाखव माझे कष्ट घेतलेत, पैसे देते. मग त्या बायला का नाही मला गडीभर थांबा, मग झालं ना सग सगळं सगळ्यांनी.
अगं तू कामाची आहे,
हा, नका लाडी गुडी लावू,
तुझ्यासारखं कोण काम करतंय का मंगल?
नका सांगू. आता तो मंगी काय करती, आमक काय करती, तोंडाव मंगल आणि मांग मंगी मंगी. बाई काय ताई चाप्टर येत आहो तुम्ही.
बाया मंगल, अगं त्या बाया नाही एवढ्या कामाच्या, तू कामाची ना.
नका सांगू मला ना ते आता ना मस्का लावू नका, मी ऐकणार नाही बाई. मी चालले, मला येऊन लागले.
अगं देते तुला पैसे देते, तुला पैसे देते जास्त टायमिंगचे.
कोणाला नका. काय बाई पैसे देते तर इथं एवढं घेईन सारा याला वाचते सहा आणि दहा आणि वीस रुपयासाठी नाही बाई, नाही जमणार.
थांब तू जरा ऐक. अगं दहा वीस रुपये नाही दे, जास्त देते तू माग तुला परवडत.
बरं जाऊन द्या, उद्याचं काय करायचं ते सांगा. वांगे तोडायचं का का नाही न्यायचं उद्या? म्हणजे मला उद्या यायला लवकर.
आता हे निम्म वावर राहिलंय ना ते वांग्याचं तोडायचं, आणि उद्या तुला येणं भाग भागच आहे ना.
हा मग उद्या येते, उद्या लवकर येते जरा.
हा मग हा लवकर ये, साडेआठलाच ये.
हा साडेआठला नाही एवढं नाही लवकर जमायचं, पण जरा आजच्या पेक्षा जरा पाच दहा मिनिटं लवकर येते.
तू साडेआठला आली तर लवकर सोडते तुला.
नाही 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 एवढं लवकर नाही, पण येते लवकर. हो जाऊ का? आणि ऐका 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 ऐका, उशाक ना पावशेर पावशेर नसते चार पाच वांगे आपले भारताला चालवले जाऊ.
तुला काय नको जाऊ म्हणते तर तू काय ऐका ना. अगं ने ते बी वांगी बी ने आणि मेथी बी ने काढून.
नाही मी ते नको, मी ते नको, चला चालले मी.
मेथीची गड्डी ने एकतरी पोर स्वर खातील.
पुन्हा नको नको नको, चालले मी. हो उद्या येते लवकर.
अ मंगलाबाई, सोडू का?
काय?
मावशी, सोडू का म्हणलं तिकडे घराकडे?
काय बाय, पोरग पितरलं मंगला बाई म्हणलं काय?
नाही नाही, मावशी म्हणलं सोडू का म्हणलं नेऊन. काम केलं असलं, थकले असेल.
काय गरज? हा,
झाले का बरं वांगे?
संध्याकाळची तरकारी झाली. झाले का मग? आई येते झाले का वांग, लेक येतो झाले का वांग? काय माणूस काय झोपा खाता का तुमच्या वावरात?
ए माय, जाय बापा, जा.
हा. आणि हा, दोन चारच वांग चालवले भरताला, नाही तर म्हणजे कामेला भरून नेले.
जा जा. ने बाबा ने, तुझंच आहे, तुझंच आहे, घेऊन जा, घेऊन जा.
हा, तुझंच आहे.
कुठं वाद घालायचा बाबा या बाईला, वाद व्हायची पडते याला. चला, येऊ आपण आखाड्यावर जाऊन.